सो हा हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आणि अचानक भयानक ब्लॉग बघितल्यानंतर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ही कुठून उगवली अचानक. तर खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते. ॲक्च्युअलमध्ये हा ब्लॉग मी वन वीक आधी शूट केलेला आहे आणि वन वीक आधी शूट केल्यानंतर सुद्धा मी आता हे रीशूट करते, कारण असं की हा जो माईक आहे हा मी यूज केला, बट ते जी क्लिप मी शूट केली होती ज्याच्यामध्ये मी सगळी स्टोरी सांगितलेली ती क्लिप नेमकं त्यातून आवाज येत नाही आहे. तर त्याच्यामुळे मी विचार केला की आता इंट्रो आपण शूट करून घेऊया. तर हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? आणि मी आजपासून ब्लॉगिंग परत एकदा सुरू करते आहे. आणि मला खूप जणांनी प्रश्न विचारला की ब्लॉगिंग का नव्हती करत, तर फक्त एवढंच कारण आहे ब्लॉगिंग न करण्याचं की मी खूप मोठी आळशी मुलगी आहे, माझ्याकडून कोणतंच काम नीट होत नाही. त्यामुळे ब्लॉगसुद्धा येणार, तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आता अर्ध्यातून ब्लॉग सुरू करते, तर तो ब्लॉग पूर्ण एंडपर्यंत पहा. सो मी झाली आहे रेडी, तर आता आपण निघूयात. फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला घ्यायचं आहे ते म्हणजे हेल्मेट, आणि आपली जी बॅग आपण पॅक केलेली आहे ती घेऊया आणि आपण आता इथून निघूयात.
फायनली मी निघाली आहे. माझे जे तेरे नामसारखे केस झाले ते झालेत मला नाही माहिती आहे आणि माझ्याकडे हेल्मेट नाही आहे हे मला आत्ता कळतं आहे. तर मी माझा जो फ्रेंड आहे मी त्याला सांगितलं की तुझ्याकडचं हेल्मेट घेऊन ये, कारण माझं हेल्मेट मला भेटत नाही आहे. जेव्हा मला गरज असते तेव्हा माझं सामान कधीच मला भेटत नाही, ही गोष्ट खरी आहे. आणि मंदिराची जी स्टोरी आहे ही मी मंदिरात जाऊन तुम्हाला प्रॉपर अशी सांगणार आहे.
सो आता आम्ही फायनली निघालोय, पेट्रोल वगैरे भरलंय आणि इथून आम्हाला एक ते दीड तास लागणार आहे तिथे पोहोचण्यासाठी. आम्ही गुगल मॅप्सच्या नुसार चाललोय. काय माहिती कधी कधी गुगल मॅप्स एकदम ऑन पॉइंट एकदम टायमावर पोहोचवतं आणि कधी एवढा गोल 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 फिरवतो की जेवढा <laughs> कधी कुठे फिरलो नसेल, एका ठिकाणी जाण्यासाठी शंभर ठिकाणी असा गोल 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 फिरवतो. बट आता ह्या वेळेस जरा व्यवस्थित त्यांनी पोहोचवलं पाहिजे आम्हाला, कारण आम्हाला पुढे अजून एका ठिकाणी जायचं, तिथे लेट नको व्हायला. ऑलरेडी आम्ही एक ते दीड तास लेट आहोत, हे ह्याच्यामुळे हा लेट आलाय. मी तर तयार होती, तुम्ही बघितलं, मी व्हिडिओ वगैरे काढून तयार होती. इशारे करायचे नसतात, सगळ्या चुकी एक्सेप्ट करायची असते. Full traffic, full full.
जी भीती होती तेच झालंय. ट्रॅफिक लागलंय आणि आम्हाला ट्रॅफिक असं पण नाहीये की काय बोलतात त्याला थोडंसं जवळ जाऊन लागलंय. आम्हाला हे ब्रिज जो आहे कल्याण भिवंडीचा, तिथून जे ट्रॅफिक आहे ते खूप पुढंपर्यंत ट्रॅफिक आहे कंटिन्यू. पण ठीक आहे, थोडं थोडं करून गाड्या हलतायत. फायनली आम्ही लोक ट्रॅफिकमधून निघालो आणि एकदम प्रॉपर आता रस्त्याला लागलोय आणि एकदम मोकळा मोकळा रस्ता आहे. त्याच्यामुळे आम्ही पुढच्या दहा मिनिटामध्ये आमच्या डेस्टि आमच्या दहा मिनिटामध्ये आम्ही दहा दहा मिनिटामध्ये आम्ही आमच्या डेस्टिनेशनला पोहोचू. हा समोर बसला गेला, कॅमेऱ्याच्या समोर नाही बोलायचंय, पण मागून काय ना काहीतरी बोलायचंय ज्याने मला डिस्टर्ब होतं. मला समजत नाही मी काय बोलतेय. एक तरी कॅमेरामध्ये तरी बोल. घेऊ का माईक तुला? नको ना, गप्पा बस. सो आम्ही मंदिराच्या आसपास पोहोचलेलो आहे आणि हा पूर्ण रस्ता हा एका गावातून गेलेला आहे, जो की असा पूर्ण गावागावातून रस्ता गेलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही स्वतः आधी कन्फ्यूज झालो की आम्ही बरोबर रस्त्याला चाललोय की नाही. बट येस, आम्ही एकदम बरोबर रस्त्याला आहे. इकडे येण्याचं काहीच कन्फ्युजन नाही आहे, एकदम म्हणजे एकच रस्ता आहे. त्या रस्त्याला लागलो की आपल्याला एकदम सरळ सरळ चालत, म्हणजे रस्त्या हा रस्ता सोडायचाच नाहीये, प्रॉपर आपण त्याच रस्त्याला चालत राहायचंय. हेवी ड्रायव्हर ऑफ रोडिंग करत करत आम्हाला घेऊन चाललेला आहे.
Left right.
Bye bye bye. काय बाप लोकेशन आहे. थांब ना एक मिनिट, इथेच तुम्हाला समोरचं लोकेशन दिसतंय, काय भारी वाटतंय. पण रस्ता चुकतोय का? आपण उलट चाललोय परत. अरे याच्यात असं का दाखवतोय, मी काय करू? हे तिसऱ्यांदा केलंय मी. नेक्स्ट टाइम पासून येणार आहे का माझ्यासोबत तू? होय, नेक्स्ट टाइम पासून येशील माझ्या सोबत?
हा हट.
हट का असता यावं लागेल तुला.
हा एक एक मॅप.
तू मला प्रॉमिस केलंय.
अरे आपण परत तिकडेच त्या लग्नामध्ये निघतो का?
मग त्याच्या अलीकडेच आहे ना पागल. काय मग लग्नाची तर आम्ही एक रस्त्याने गेलो, ठीक आहे. आणि भाई लग्न करा तुम्ही ग्राउंड मध्ये करा ना, तुम्ही रस्त्यावर कसं लग्न करताय? रस्त्यावर लग्न कोण करतं? ठीक आहे. तर तो रस्ता एकदम सरळ सरळ होता, तर आम्ही पोहोचलो एकदम प्रॉपर. असं मंदिर दोन सेकंदावर आहे, तिथे आम्ही पोहोचलोय आणि तिथं लग्न आहे. काय करायचं आम्हाला?
मॅप बघ मॅप.
परत एवढा गोल रस्ता फिरवून यावा लागला आणि या, या मूर्खाचे दोन शब्द पण ऐकायला लागले मला. बरोबर आलोय पुढेच.
मॅप बघ रे.
आता माझ्यावर विश्वास नाही राहिलाय त्याला.
हे काय आलो ना मंदिराजवळ. येस, आम्ही आलोय, एकदम प्रॉपर मंदिराजवळ आलोय. जे सामान पाहिजे ते पण आहे इथे. हे बंद आहे मंदिर. हा नाही, दोन मिनिटासाठी मला असं टेन्शन आलं की एवढा लांब येऊन जर मंदिर बंद असेल तर सगळं मेहनत पाण्यामध्ये आहे. <laughs> आम्ही फायनली पोहोचलोय. तुम्हाला ते लग्न दाखवते कुठे आहे आणि आम्ही किती लांब फिरून आलोय. दिसतंय तुम्हाला हे ते मंडप, तिकडे लग्न चालू आहे. आम्ही त्याच्या राईट एकदम एकदम मागेच होतो बरोबर. आणि हे इथे मंदिर होतं. आम्हाला ह्याच्यासाठी पंधरा मिनिटं अजून फिरून यावं लागलं.
गो. सो आत्ता जस्ट आमचं मंदिरामध्ये दर्शन झालं. आम्हाला बदलापूरपासून ते भिवंडीला यायला जवळपास एक दीड तास लागला. मध्ये ट्रॅफिक लागली होती. मंदिराचा टाइम ठरलेला आहे. जर तुम्ही दर्शनासाठी येत असाल तर तुम्ही बाराच्या आधी या, कारण भोग लावायचा टाइम असतो तेव्हा मंदिर बंद केलं जातं. मग मंदिर डायरेक्ट चार वाजता ओपन होतं. तुम्हाला ॲड्रेस हा गुगलवर नक्कीच भेटेल, तुम्ही गुगलवरून शोधू शकता किंवा मी माझ्या जो कॅप्शन आहे त्याच्यामध्ये टाकून देईल. आणि मंदिराबद्दल बोलायचं झालं तर मंदिर अत्यंत सुंदर आहे. मंदिराचा जो गाभा आहे तो खूप मोठा आहे. पूर्ण मंदिर हे मार्बलने बनलेलं आहे. माझ्या ह्या साईडला मंदिराच्या बाजूला आश्रम आहे जे मंदिराचंच आहे. मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही एंटर करता तेव्हा तुम्हाला खाटू श्यामजींची मूर्ती मिडलला दिसेल. ह्या बाजूला तुम्हाला महादेवाची मूर्ती दिसेल आणि ह्या बाजूला देवीची मूर्ती दिसेल. मूर्ती एकदम मनमोहक आहे, एकदम सुंदर आहे. तुम्हाला खरं असं वाटेल की तुम्ही जे ओरिजिनल म्हणजे मूळ स्थान आहे तिथे पोहोचलाय असं तुम्हाला फील होईल. मंदिरामध्ये जी जर तुम्हाला इथे यायचं असेल तर इथे काही नियम आहेत ते पाळावे लागतील. बाहेर तुम्हाला गुलाबाची फुलं, तुम्हाला जे काही सामान पाहिजे ते भेटेल. सो मला खाटू श्यामजींची जी गोष्ट आहे ती मी पण गुगल केली आणि काही व्हिडिओज वगैरे बघितले तेव्हा माझ्या लक्षात आली. ती गोष्ट अशी आहे की जेव्हा महाभारत चालू होतं तेव्हा ह्यांचं नाव म्हणजे जे या कलियुगाचे श्याम आहेत त्यांचं महाभारताच्या टायमाला नाव होतं ते म्हणजे बर्बलीन.
जेव्हा ते त्यांच्या आईच्या आईला सांगून निघाले की जे हारणार मी त्यांचा सहारा बनेल, म्हणून त्यांना हारे का सहारा खाटू श्याम म्हणतात. जेव्हा ते युद्धामध्ये चालले होते तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांची परीक्षा घेतली होती. ते रस्त्यात येऊन त्यांना बोलले होते की मला तुझं धड पाहिजे, म्हणजे तुझा धड पाहिजे. तर तेव्हा त्यांनी त्यांचा धड सहज कापून त्यांच्या हातामध्ये दिला होता. तेव्हा श्रीकृष्णांनी त्यांना वरदान दिलं की कलियुगात कलियुगामध्ये तुला हारे का सहारा खाटू श्याम म्हणून ओळखलं जाईल, तुला श्याम ह्या नावानेच ओळखलं जाईल आणि तुझ्याकडे जो भक्त येईल, ज्याची जी मनोकामना असेल, जी काही घेऊन येईल, ती पूर्ण करण्याची पूर्णपणे शक्ती मी तुझ्याच हातामध्ये देईल. मी कोणत्याही माझ्या भक्तांचं जर आयुष्य काही वेगळ्या अर्थाने लिहिलेलं असेल, पण जर तुझ्याकडे ते काही इच्छा व्यक्त करतात, ती पूर्णपणे पूर्ण करण्याची जी शक्ती आहे ही मी तुला देतो. कृष्णांनी त्यांना दिलेलं हे वरदान आहे. त्यामुळे कलियुग चालू आहे आणि कलियुगामध्ये श्री खाटू श्याम हे आपले राजस्थानमध्ये त्यांचं मूळ मंदिर आहे, पण आम्हाला तिकडे जाता नाही आलं, म्हणून आम्ही हे भिवंडीचं मंदिर जे आहे, जे आम्हाला कळालं की इथे आहे, तर आम्ही इथे दर्शनासाठी आलो. जर तुम्हाला एवढा लांब जाणं शक्य नसेल तर नक्कीच तुम्ही ह्या मंदिराला भेट देऊ शकता.
आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, फॉलो करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा आपल्या चॅनलला असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.